नमस्कार मित्रांनो, सध्या कला विश्वात लगनगाई पाहायला मिळत आहे. अशातच सूरज चव्हाणच्या लग्नानंतर आता काव्या म्हणजेच ज्ञानदा रामतीर्थकर लवकरच लग्नबंधनात अडकणार आहे. तिने स्वतः सोशल मीडियावरून चाहत्यांना माहिती दिली आहे. तिच्या नवऱ्याचे नाव जाहीर झाले आहे. तर चला जाणून घेऊया कोण आहे तिचा लाईफ पार्टनर व सविस्तर माहिती. ज्ञानदाने दोन हजार एकोणीसमध्ये एका मुलाखतीत रोमॅन्टिक पोस्ट शेअर केली होती. त्याचे नाव याचपासून असल्याचे सांगितले होते. तर यच म्हणजेच हर्षद आत्माराम असे या तरुणाचे नाव आहे. तो सिनेमॅटोग्राफर आहे. ज्ञानदाने तिच्या प्रोफाईलवरून जुना ब्लॅक अँड व्हाईट फोटो ठेवला आहे. तर मित्रांनो, ज्ञानदा म्हणजेच काव्या ही lagnanantar Hoilach Prem या मालिकेतून सध्या प्रेक्षकांचे भरभरून मनोरंजन करत आहे. याआधी तिने ठिपक्यांची रांगोळी यामध्ये अपूची भूमिका साकारून प्रेक्षकांची मनं जिंकली आहे. आता तिचा होणारा पती आणि लग्न पाहण्यासाठी चाहते खूपच उत्सुक आहेत. तर मित्रांनो, ज्ञानदा आणि हर्षदची गोड जोडी तुम्हाला आवडते का? लाईक कमेंट करून नक्की सांगा. अशा चालू घडामोडी जाणून घेण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. तोपर्यंत धन्यवाद.